लवकर लवकर आटपा, आपल्याला माझ्या माहेरी जायचंय.
मला एक सांग, जर तू एखाद्या दुकानात एखादी वस्तू खरेदी करण्यासाठी गेली, त्या दुकानदाराने तुला धोका देऊन जुन्या वस्तूला रंगरंगोटी करून ती तुला विकली, मग ती वस्तू तू घरी घेऊन येते. काही दिवसांनी त्या वस्तूचा खरा रंग तुझ्या समोर येतो, त्याचा पेंट खराब होतो आणि खरं रूप त्या वस्तूचं तुझ्या समोर येते. तेव्हा तुला कळतं की ती वस्तू तुझ्यासाठी बेकार झाली आहे. त्यातल्या त्यात ती वस्तू तुला दुकानदाराला परतही करता येत नाही. अशा फसवेगिरी करणाऱ्या दुकानदाराकडे तू पुन्हा कधी जाशील का? अशा दुकानात पुन्हा पुन्हा जायला तुझं मन तयार होईल का?
कधीच नाही. असल्या धोकेबाज दुकानदाराकडे माझं मन कधीच जायला तयार होणार नाही, कधी कधीच नाही.
तर मग ठीक आहे, आज तू एकटीच माहेरी जा. असल्या धोकेबाज सासऱ्याकडे जायला माझंही मन कधी कधी तयार होणार नाही.
असं मी सुद्धा बघते माझ्या माहेरी तू कसा येत नाही ते.
मला यायचं नाही. ए, अरे मला यायचं नाही तुझ्या माहेरी. ए, मला यायचं नाही तुझ्या माहेरी. अरे.